नमस्कार, आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे मुख्य सहप्रवक्ता डॉक्टर वाघमारे. सर, तुमचं विशेष आमच्या या कार्यक्रमात स्वागत आहे. कारण आताच अर्थसंकल्प सादर झाला आहे. अर्थसंकल्पामध्ये विरोधक बरेचसे घोषणाबाजी करतात की खैरात वाटण्यात आली आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. काय वाटतं ह्या संदर्भात, काय बोलताय?
एक लक्षात घ्या, या महाराष्ट्रातील समाजातील प्रत्येक घटकाला आम्ही देण्याचा प्रयत्न केलाय, त्यांचं स्तर उंचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याला जर ते उंचवत असताना जर विरोधकांना ते वाईट वाटत असेल तर हा आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेचा केलेला त्यांनी अपमान आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण सगळ्या योजना बघा ना, आज 21 ते 60 वर्षाखालील जी मुख्यमंत्र्यांच्या प्रेरणेने आलेली योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, 1,500 रुपये प्रत्येक स्त्री महिलेला, आपल्या भगिनीला घरात मिळणार आहे 1,500 रुपये. पण 1,500 रुपयामध्ये काय मिळतं असं कोण विचारतंय, तर 5 स्टार विरोधक विचारतायत. हे 5 स्टार विरोधक आहेत, यांना गरम झालं की लंडनला जातात, पूर आला की 5 स्टार मध्ये जाऊन बसतात. हे सगळे विरोधक जे आहेत महाविकास आघाडीचे, हे 5 स्टार विरोधक आहेत. त्यांचा सगळ्यांचा प्रश्न आहे की 1,500 रुपयात काय काय मिळतं? अहो, 1,500 रुपयात एखादी भगिनी आपल्या लहानग्यासाठी दूध घेऊ शकते, आपल्या औषधाचा खर्च देऊ शकते, आपल्या मुलाच्या ट्युशनची फी देऊ शकते, पुस्तकाचा खर्च करू शकते. या सगळ्या गोष्टी 1,500 रुपयात होतात. पण हे 1,500 रुपयात काय होतं हे 5 स्टार वाल्यांना कळणार नाही.
पण याच्यामध्ये विरोधक असा जसं काँग्रेसतर्फे हे बोललं जातं की आम्हीच ही योजना खरं तर आता लोकसभेच्या वेळेला त्यांनी डिक्लेअर केली होती की आम्ही पर मंथ 8,000 ते 8,500 रुपये महिला भगिनींना देऊ, तीच योजना चोरून त्यांनी 1,500 रुपये देण्याचं हे केलंय. काय वाटतं?
सगळ्यात पहिलं हे चोराचोरी वगैरे असं बोलणं हा पोरकटपणा आहे. काँग्रेसची योजना वेगळी आहे 8,500 रुपये देण्याची, आणि आमची योजना ही कागदावरची नाही आहे, अस्तित्वातली आहे. आम्ही ऑलरेडी 1 तारखेपासून अर्ज घ्यायला सुरुवात करतोय. 15 तारखेपर्यंत अर्ज आहेत, 16 तारखेनंतर स्क्रुटिनी येऊन आम्ही पैसे देणार आहोत. त्याच्यामुळे काँग्रेसचं चोरण्याचा काही प्रश्न नाही. महिलांना मदत करावी म्हणून आमचे मुख्यमंत्री नेहमी प्रयत्न करतात. आज शिंदे साहेबांनी महिलांना 50% ST मध्ये सवलत दिलेली आहे प्रवासात, तो आम्ही 3 मोफत गॅस सिलेंडर देतोय. म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी करतोय या प्रत्येक घटकासाठी करतोय. वारकऱ्यांसाठी 20,000 रुपये प्रत्येक दिंडीला दिले, प्रत्येकाची आरोग्य तपासणी आम्ही करून घेतोय. जे युवक आहेत त्यांना आम्ही 10,000 रुपये प्रशिक्षणासाठी देतोय. ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी करतो, आज शेतकऱ्यांसाठी आम्ही त्यांचं वीज बिल जे आहे पंपाचं ते माफ केलेलं आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देतोय.
मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देतोय. मग या ज्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय, या आम्ही खैरात वाटतोय का? हे सगळे लोक, जनता आपली भिकारी आहे का? मग जनतेला भिकारी ठरवण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष महाविकास आघाडी करतोय का? तर हा जनतेचा केलेला अपमान आहे.
अगदी यालाच सोडून एक दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे उद्धव ठाकरे यांनी अधिवेशन सुरू होण्यापूर्वी वक्तव्य केलं होतं की हे पावसाळी अधिवेशन नसून निरोप समारंभाचं अधिवेशन आहे, म्हणजे शेवटचं अधिवेशन आहे. काय बोलायला या संदर्भात?
काय आहे की कालच मी महाविकास आघाडीच्या दुसऱ्या पुण्यतिथी निमित्त श्रद्धांजली वाहिलेली आहे. कालचा त्यांची दुसरी पुण्यतिथी होती. त्याच्यामुळे कसं आहे की त्यांची ती पुण्यतिथी असल्यामुळे त्यांना वाटतं आजूबाजूला सगळ्यांना जावं लागेल, पण आम्ही जाण्यासाठी आलेलो नाही, कारण आम्ही जनतेचं काम करतोय. आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारा मुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे आम्ही अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलेले लोक आहोत. आम्ही 5 स्टार मधले नाही आहोत. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये याच्यापूर्वी 2 वर्षात घेतलेले सगळे निर्णय, आता घेतलेले निर्णय हे जनतेपर्यंत आम्ही घेऊन गेलेलो आहोत. त्याच्यामुळे लोकांच्या लक्षात आलेलं आहे की आता जर आपल्याला महाराष्ट्रात मतं कोणाला द्यायची असतील तर ती महायुतीला दिली पाहिजेत. ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनाच दिली पाहिजे. आणि त्याच्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन घसरली आहे आणि म्हणून अशा पद्धतीची वक्तव्य आमच्या विरोधात करण्याचा प्रयत्न विरोधक करतात.
अगदी तुम्ही या संदर्भात बोललात खरं तर महाविकास आघाडी संदर्भात, पण महायुतीमधली जर गोष्ट पाहायला गेलं तर या ठिकाणी अजित पवार गट जे आहे या ठिकाणी नाराज आहे. आम्ही अमोल मिटकरी यांची मुलाखत घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी नाराज आहोत आणि आम्हाला किमान 96 जागा तरी विधान सभेसाठी मिळायला पाहिजे. आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी भाजपाचे आंदोलन झाले की अजित पवार गट हे आमच्यासोबत महायुतीसोबत नकोय. तर तुमचं मत शिवसेना म्हणून तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यात पहिली गोष्ट, शिवसेना महायुतीचा एक प्रमुख घटक आहे. आमचे आदरणीय सर्वोच्च नेते एकनाथरावजी शिंदे साहेब हे आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री आहेत. आमचं स्पष्ट मत आहे की महायुतीमध्ये सगळेजण एकत्र पाहिजेत आणि आम्ही एक दिलाने, एकात्मतेने आणि एकजुटीने या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. लक्षात घ्या, ज्यावेळी 3 पक्ष एकत्र येतात तेव्हा सगळेच रस्त्यावरचे कार्यकर्ते एकमेकाबरोबर मिसळतील अशातला भाग नाही आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये पण तोच बदल आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी खाली होत राहतात, पण शेवटी नेते निर्णय घेतात आणि नेत्यांचा निर्णय आहे, महायुतीचा जो निर्णय आहे की सगळेजण एकत्र पाहिजेत आणि आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन काम करायला तयार आहोत. आमचे मुख्यमंत्री तयार आहेत, आमच्यामध्ये कुठचीही भांडणं नाही.
रोहित पवारांचं आता थोड्या वेळपूर्वीचं स्टेटमेंट होतं की अजित पवार गटाला या ठिकाणी जास्तीत जास्त 20 जागा देखील विधानसभेत मिळणार नाहीत आणि अजित पवार जे आहेत त्यांचं ज्या ठिकाणी एक वजन होतं ते वजन देखील खूप कमी झालं आहे महायुतीमध्ये गेल्यानंतर. काय वाटतं?
काय आहे की आजकाल वजन कमी करणं म्हणजे सुदृढ राहणं, डाएट करणं म्हणजे वजन कमी करणं, पण कमी कशासाठी तर जास्त जगण्यासाठी आणि आनंदी जगण्यासाठी. त्याच्यामुळे अजित पवारांचं वजन काही कमी झालेलं नाही, शरीराचं झालं असेल कदाचित डाएट करत असल्यामुळे रोहित पवारांना ते दिसत असेल, पण त्यांचं राजकीय वजन आहे तसंच आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही. एका निवडणुकीमध्ये काही सीट आल्या नाहीत म्हणून कोणाला आनंदाच्या उकळ्या फुटण्याचं काही कारण नाही. महायुतीमध्ये आहोत, आम्ही सगळे काम करतोय, आम्ही सगळे एक दिलाने काम करतोय, त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत व्यवस्थित होईल. राहिला प्रश्न की जागा मागायचा, तर प्रत्येक पक्षाला जागा किती पाहिजेत हे मागण्याचा अधिकार आहे. जसं मिटकरी माझे मित्र आहेत, त्यांनी मागितले 96 जागा पाहिजेत, उद्या भाजप बोलेल 200 जागा पाहिजेत, आम्ही बोलू आम्हाला 125-150 जागा पाहिजेत, मागण्याचा अधिकार आहे. पण जागेंच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार आमच्या तिन्ही पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाला आहे. ते त्याच्यावर भाष्य करतील, त्याच्यावर आम्ही कोणी भाष्य करणं हे योग्य ठरणार नाही. आणि मीडियामध्ये तरी महायुतीच्या कोणत्याच प्रवक्त्यांनी जागेसंदर्भात बोलणं करू नये या स्पष्ट मताचा मी आहे. जे काय बोलायचं असेल ते आपल्या पक्षाच्या नेत्यांकडे बोला, पण मीडियामध्ये आपल्या भूमिका मांडून आणि जागेबद्दल बोलून आपल्याबद्दल गैरसमज पसरवून देऊ नका, अशी माझी सगळ्या पक्षाच्या प्रवक्त्यांना विनंती आहे.
अगदी जाता जाता एक छोटासा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न असा आहे की आता महाविकास आघाडी विशेष काँग्रेस पक्ष यांचं म्हणणं असं आहे की आताचं महायुती सरकार जे आहे भांबावलेलं सरकार आहे आणि विधानसभेच्या पुढे हे सरकार वाटेल त्या घोषणा करत आहे, जसं मुख्यमंत्री तीर्थ यात्री योजना वगैरे. काय वाटतं तुम्हाला की म्हणजे विधान सभाच्या निवडणुका पुढे आलेल्या आहेत, काय संदर्भात त्या संदर्भात हे सगळं केलं जातंय का?
अहो एक लक्षात घ्या, यांचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, यांच्या डोक्यामध्ये ही आयडिया का नाही आली? आम्ही बंदी घातलेली ही आयडिया करण्याची, पण डोकं लागतं ना आयडिया करायला. आता ही भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली आणि मुख्यमंत्र्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी ती योजना आणली, त्याच्यामुळे जनतेचा फायदाच होणार आहे. असे कितीतरी कुटुंब आहेत, कितीतरी ज्येष्ठ नागरिक आहेत, घरच्या परिस्थितीमुळे म्हणा, इतर काही गोष्टींमुळे म्हणा, आर्थिक चणचणीमुळे म्हणा, त्यांच्या मनात इच्छा असते देवदर्शन करायची, पण ती होत नाही. मग तेच देवदर्शन जर आमच्या मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेच्या पुढाकाराने, या आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांच्या पुढाकाराने झालं तर त्याच्यात वावगं काय? उलट विरोधकांना त्यांनी स्वागत करायला पाहिजे अशा योजनेचं, पण त्यांना असं वाटतंय की या योजना झाल्या की लोक ही महायुती बरोबर राहणार आहेत. पण या योजना नव्हेत, आम्ही याच्या 2 वर्षात केलेली कामं आणि या योजना, त्याच्यामुळे लोक आमच्या बरोबर राहणारच आहेत आणि म्हणून टीका करण्याचं काम हे महाविकास आघाडीचे विरोधक करतायत.
अगदी एकच प्रश्न आता विशेष म्हणजे जे निवडणुका समोर आहे, तुम्ही म्हणताय महायुतीचा नक्की विजय होणार आहे, पण मी पुन्हा येणार पुन्हा येणार असे ठाम सांगणारे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक होते. पुढचा चेहरा कोण असेल मुख्यमंत्री पदाचा?
लक्षात घ्या, मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्याचे अधिकार तिन्ही पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाला आहेत. त्याच्यामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काही बोलणं हे उचित ठरत नाही. हा महायुतीचा सर्वोच्च नेत्यांचा निर्णय असणार आहे आणि महायुतीचा निर्णय हा तिन्ही पक्षांना मान्य असणार आहे. त्याच्यामुळे चेहरा कोण हे महायुतीचं सर्वोच्च नेते ठरवतात.
Thank you. आपण पाहतो या ठिकाणी आपल्यासोबत होते की शिवसेनेचे मुख्य सहप्रवक्ते डॉक्टर वाघमारे आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलंय की या ठिकाणचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हे वरिष्ठच ठरवतील. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.